कॅबिनेट मंत्री आणि मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांनी मुंबई उपनगराच्या जिल्हाधिकाऱ्यांना महिला आणि बालकांच्या सुरक्षेसंदर्भात एका पत्राद्वारे महत्त्वाचे निर्देश दिले आहेत. महिला आणि बालकांवर होणारे अत्याचार रोखण्यासाठी मुंबई उपनगरामधील विविध शाळा, महाविद्यालयात महिला आणि विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्यात याव्यात असं पत्रातून प्रामुख्यानं स्पष्ट करण्यात आलंय. तर या पत्राद्वारे नेमके काय आदेश देण्यात आलेले आहेत जाणून घेऊयात. शाळा परिसरामध्ये स्वच्छतागृह वगळता संपूर्ण परिसरात सीसीटीव्हीच्या कक्षेत आणावा. मुलींच्या स्वच्छतागृहांबाहेर एक महिला कर्मचाऱ्याला कायम देखरेखीसाठी नियुक्त करावं. अल्पवयीन मुलींसाठी आणि दहावीत शिकणाऱ्या मुलींसाठी स्वच्छतागृहांच्या स्वच्छता कर्मचारी महिलाच असाव्यात. विद्यार्थ्यांच्या प्रवासासाठी कार्यरत बसेस, टॅक्सी, व्हॅनमध्ये एक महिला कर्मचारी असणं सक्तीचं. शाळेत कार्यरत सर्व स्वच्छता कर्मचाऱ्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन सक्तीचं. मुलींना स्वसंरक्षणाचे धडे द्यावेत यासाठी शाळा प्रशासनानं स्थानिक स्वयंसेवी संस्थांची मदत घ्यावी. मुलींना स्वसंरक्षणाचे धडे द्यावेत यासाठी शाळा प्रशासनानं स्थानिक स्वयंसेवी संस्थांची मदत घ्यावी. शाळेत उद्भवलेल्या आपत्कालीन परिस्थितीत बालकांनी, मुलांनी त्या शाळेची तक्रार एक शून्य नऊ आठ या हेल्पलाईन नंबरवरती नोंदवावी. शाळेत महिला पालकांची एक स्वतंत्र समिती स्थापावी. दर महिन्याला बैठक घेऊन मुलींच्या समस्यांविषयी चर्चा करावी.